नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया. अरे वा, किती सुंदर आणि सुबक असा हा मोदक झालेला आहे ना, खूप छान. तुम्हालाही बनवायचे आहेत का असे छान मोदक, तेही अगदी कमी वेळामध्ये झटपट तयार होणारे? सण म्हटलं तर गडबड तर आलीच, पण बाप्पासाठी मोदक हे छान झाले पाहिजेत. अशाच गडबडीच्या टायमिंगमध्ये हे असे छान पौष्टिक मोदक बाप्पांनाही खूप आवडतील आणि घरच्यांनाही खूप आवडतील. शिवाय दिसायला सुबक आणि टेस्टला तर अगदी भारी. करायचे आहेत ना असे मोदक, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. चला मोदक बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेणार आहे. आपल्याला अजून तूप लागणार आहे, पण सुरुवातीला दोन चमचे तूप ठीक आहे. तूप चांगलं गरम झाल्यानंतर आपण यामध्ये हा बारीक रवा घालणार आहोत. तर अगदी बारीक इथं रवा वापरलेला आहे मी, एक कप इतका. जर जाडसर असेल तर मिक्सरमधून बारीक करून घ्या, म्हणजे मोदक जे आहेत ते खूप छान होतात. तर आता तूप चांगलं गरम झाल्यानंतर हा सगळा रवा यामध्ये घातला आणि तुम्ही बघू शकताय अगदी छान असा तो फुलला गेलेला आहे. आता हा रवा अगदी मंद आचेवरती आपण भाजून घेणार आहोत. तर आता इथे एक लक्षात घ्यायचं, सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम आपल्याला हा लोच ठेवायचा आहे. आता बघा, जशाप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे त्याप्रमाणे अगदी रवा आपल्याला भाजायचा आहे. रव्याचा कण आणि कण छान भाजला गेला पाहिजे, म्हणजे मोदक आहेत ना खायला खूप छान लागतात आणि त्याचं टेक्स्चर आहे ते खूप छान येतं. त्यामुळे रवा इथं व्यवस्थित भाजणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर साधारण ना आता एक दोन मिनिटे इथं पूर्ण झालेले आहेत आणि हलका असा याचा ना कलर बदललेला आहे. आपल्याला हा रवा अगदी बदामी कलरवरतीच भाजून घ्यायचा आहे. तर बघा हलका असा कलर याचा ना बदललेला आहे. तर अगदी असा कलर बदलल्यानंतर ना आपण यामध्ये ना ओल्या नारळाचा चव घालणार आहोत. तोही अगदी मी खोवून घेतलेला आहे आणि त्यानंतर ना मिक्सरमधून अगदी ह्याला ना आपण बारीक करून घ्यायचा आहे. किंवा तुम्ही वरची जी साल असते ना खोबऱ्याची ते करून खोबरं चिरून मिक्सरला लावून घेतला तरीही चालेल. तर इथेही ना एक कप इतकं मी हे खोबरं वापरलेलं आहे, म्हणजे एक कप रवा आणि त्यासाठी एक कप आपण इथं ओल्या नारळाचा चव वापरलेला आहे. आणि बघा तोही ना अगदी ह्यामध्ये व्यवस्थित असा आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये पाण्याचा अंश असतो आणि जर जितकं खोबरं छान भाजेल ह्यामध्ये तितके मोदक छान होतात. इथं तुम्ही सुकं खोबरं असतं ना ते सुद्धा घालू शकता. तर आता वरून ना एक दोन चमचे होईल इतकं तूप मी पुन्हा एकदा घातलेलं आहे. सुरुवातीचे दोन चमचे आणि त्यानंतरचे हे दोन चमचे तूप घालून पुन्हा एकदा हा रवा व्यवस्थित असा यामध्ये भाजून घेणार आहोत. रवा भाजताना शक्यतो ना व्यवस्थित असा दाबून दाबून तो भाजायचा, म्हणजे त्याचा प्रत्येक कण छान असा भाजला जातो. तर बघा खोबरं घातल्यानंतर त्यापासून एक दोन मिनिटं पुन्हा एकदा मी हा रवा छान असा भाजून घेतला.
आणि त्यानंतर अजून याचा बदामी कलर येईपर्यंत आपण याला छान असं भाजून घेणार आहोत. तर तिथून पुढे एक दोन मिनटं म्हणजे साधारण सहा मिनटं लागलीत मला हा इतका रवा भाजण्यासाठी. आता यामध्ये आपण ना एक कप दूध किंवा दुधावरची साय घालायची आहे. तर मी थोडी साय घेतलेली आहे आणि थोडं दूध असं मिळून एक कप इतकं आपलं हे दूध आणि साईचं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर पाव वाटी दुधामध्ये केसर काड्या मी अर्धा तासापूर्वी भिजत घातल्या होत्या आणि त्याला छान असा कलर आलेला आहे. जर तुमच्याकडे केसर काड्या नसतील तर तुम्ही दुधामध्ये थोडीशी हळद वापरू शकता किंवा मग फूड कलर असतो ना पिवळ्या कलरचा, तो सुद्धा वापरू शकता. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस पूर्णपणे बारीकच आहे. आणि आता बघा इथे एक कप ना मी खिसून घेतलेला गूळ घालणार आहे. गूळ शक्यतो खिसून घ्या किंवा अगदी मग चिरून घ्या. आता हा गूळ ह्यामध्ये आपण ना एकजीव करून घेणार आहोत आणि सुरुवातीपासून ते आतापर्यंत गॅसचा फ्लेम हा लोच आहे. तर ह्या मोदकांसाठी लागणाऱ्या साहित्यांचं प्रमाण अगदी आपल्या व्यवस्थित लक्षात राहतं, कारण आपण एक कप रवा घेतलाय, त्यानंतर एक कप ओल्या नारळाचा चव घेतला होता, एक कप दूध किंवा दुधावरची साय घ्यायची आहे आणि एक कप गूळ. तर अगदी सोपं प्रमाण आहे. आणि बघा अगदी गूळ ना ह्या गरम गरम मिश्रणामध्ये छान असा पटकन वितळला जातो आणि जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं मऊसूत तयार होतं. फक्त आपला रवा आहे तो व्यवस्थित भाजणं खूप महत्त्वाचं आहे आणि यामध्ये आपण साय घातले त्यामुळे ना छान असं माव्यासारखं टेक्स्चर येतं, त्यामुळे आवर्जून यामध्ये दुधाची साय वापरा. तर आता यामध्ये मी ना थोडंसं जायफळ आहे ते किसून घालणार आहे. गूळ असेल तर जायफळही आलंच आणि याचा स्वाद खूप छान उतरतो. यामध्ये तुम्ही वेलची पावडरसुद्धा वापरू शकता. पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी गॅस मंद करून हे एक मिनटं असंच आपण झाकण लावून ठेवलं होतं. आता कढई खाली उतरून घेतली एक मिनिटानंतर आणि बघा अगदी मस्त असं हे मऊसर हे आपलं मिश्रण जे आहे ते तयार झालेलं आहे. अजिबात ते कोरडं झालेलं नाही आणि किंवा अजिबात ते कच्चा रवा राहिलेला नाही. तर बघा अगदी मस्त मऊसूत असा हा रवा आहे तो याच्यामध्ये शिजला गेलेला आहे आणि आपण खोबरं ह्यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे ह्या मोदकांची जी चव आहे ती दुपटीनं वाढते. बघा ह्या मिश्रणाचा अगदी सहजपणे ना गोळा तयार होतोय. अगदीच ह्याच्यामध्ये जास्तही तुपाचा वापर आपण केलेला नाही. साधारण चार चमचे इतकंच आपल्याला ह्यामध्ये तूप देखील लागलेलं आहे. मिश्रण आपलं तयार आहे. इथं आहे माझ्याकडे हा मोदकाचा साचा. तर बघा ह्याला ना आपण तूप लावून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीलाच पहिल्यांदा आपण याला तूप लावून घ्यायचं आहे, नंतर अजिबात याला तूप लावावं लागत नाही. अगदी पटकन मोदक जे आहेत ते छान तयार होतात. तर तूप लावल्यानंतर ह्यातलं थोडंसं मिश्रण ह्या साईडला मी लावून घेतलेलं आहे आणि दुसऱ्या साईडलाही ह्याचं असंच मिश्रण आपण लावून घेणार आहोत आणि हा साचा पूर्णपणे व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. आता साच्यामध्ये हे जे मिश्रण भरत असताना ना ते व्यवस्थित असं गच्च भरून घ्यायचं आहे, म्हणजे जे मोदक आहेत ते अगदी छान येतात, अजिबात ते तुटत नाहीत किंवा मोडत नाहीत. तर बघा अगदी मस्त आणि आपला हा ना सुबक असा मोदक इथं तयार झालेला आहे. छान दिसतोय ना मोदक, खायला सुद्धा तितकाच रुचकर आणि चविष्ट असा लागतो. बघा अगदी सहजपणे मोदक निघालेला आहे.
गडबडीच्या टायमिंगमध्ये सकाळच्या वेळेत खूप गडबड असते आणि आपल्याला बाप्पासाठी मोदक ही करायचेच असतात. मग बाकीचे मोदक करण्यापेक्षा हे मोदक एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतात. आता ह्यातीलच ना केसर काड्या मी असं साईडला काढून ठेवलेल्या आहेत, त्यातील असं केसर काड्या लावून घेतल्यावरती आणि बघा खूप छान सुबक असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीनं ना आपण बाकी सगळे मोदक ना असे करून घेणार आहोत. आणि बघा तुम्हाला मी शेवटला दाखवेन की शेवटपर्यंत हे जे पीठ आहे ते अजिबात कोरडं पडत नाही किंवा त्याचे मोदक वळता येणार नाहीत असं काही होत नाही. तर अगदी शेवटच्या ह्या मिश्रणापासून देखील अगदी छान सुबक मोदक तयार होतो. अजिबात आपलं जे मिश्रण आहे ते वाया जात नाही किंवा अजिबात कोरडं पडत नाही. तर बघा अगदी शेवटचा मोदक आहे तो देखील आपण करून दाखवणार आहोत आणि खूप छान आणि सुबक असा हा शेवटचा मोदक देखील झालेला आहे. तर इथे आपले हे सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी हे असे छान रवा खोबऱ्याचे मोदक नक्की करून बघा, बाप्पा खुश होतील आणि घरचे सुद्धा खुश होतील. तर तुम्हाला आजची आपली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती अजून नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, साईडचं बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. म्हणजे असे छान पारंपरिक पद्धतीचे आणि प्रमाणबद्ध रेसिपी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर बघा आपला हा मोदक खूप छान झालेला आहे. याचं स्ट्रक्चर बघा खूप सुंदर असं आलेलं आहे आणि तोंडात घालताच विरघळणारा हा मोदक सगळ्यांना खूप जास्त आवडेल. तर पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.